मागे पण मी पालेभाजीचे दोन तीन ब्लॉग टाकलेले आहेत. अं, तर सकाळी आई बोलली की एक पालेभाजी कोणती तरी घेऊन ये. तर रानकेळीचा कोका हा आणून ठेवलेला आहे एक, बाकी शिल्लक घरात आहे. तर मी दुसरी म्हणलो कोणती तरी करूया. मग आई म्हणली कोणती तुला जी वाटेल ती घेऊन ये. तर म्हणलं बाकीच्या व्हेजचे व्हिडिओ केलेले आहेत भाजींचे, नालाच्या भाजीचा आपण व्हिडिओ नाही कधी केला. तर नालाच्या भाजीचा आपण भाजी काढत काढत म्हणजे ती एक प्रकारची गरिबांचीच भाजी म्हणावी लागेल का, ते पण नंतर मी तुम्हाला समजावून सांगेनच. तर पावसाळा म्हटलं की सगळीकडं निसर्ग हिरवा आणि पालेभाज्या फळभाज्या मात्र ढीग मात्र भेटतात. तर आमच्याकडं कसं पूर्ण साईडनं जंगल टाईप लागलं, त्यामुळं पालेभाज्या असू दे, कोणत्या फळभाज्या असू दे, बाकी कोणत्याही भाज्या असू दे, ह्या मात्र ढिगाणं भेटतात. तर तोच व्हिडिओ आजचा होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. सोबत मी घेऊन आलो एक पिशवी आणि छत्री, आणि चप्पल नाही घातली कारण पाय सटकतात, पूर्ण घाण झालेत, राड झालेत पूर्ण पाय, त्यामुळं चप्पल नाही घालून आलो आहे. भात मात्र पूर्णपणे हिरवीगार झालेले आहेत. खत वगैरे आता एक दुसरे आणि परत थोडं थोडं खत वगैरे शिंपडतात. तोच तो डोंगर आपण जिथे रानकेळीचे कोके आणण्यासाठी गेलो होतो. शेताच्या साईडनं सर्व असं तुम्हाला ही तार टाईप अशी ही वायर आहे, तुम्हाला तार वायर किंवा अशी पट्टी वगैरे दिसेलच दिसेल. ही गौरड्यांसाठी सेफ्टी आहे. असं नाही की गौरडा याला तोडू शकत नाही, पण गौरडा थोडा दबकतो, म्हणजे त्याला वाटतं काहीतरी ट्रॅप आहे, माहीत नाही. पण गौरडा जर इथे आला तर इथून मागं पळतो. उन्हाळ्यामध्ये सिक्सनं जर क्रिकेट खेळायचं झालं तर आम्ही इथे खेळतो किंवा या वरच्या पट्टीमध्ये खेळतो, कारण खूप अंतर चांगलं आहे. बाकी नाही तर गावाच्या शेजारीच खेळतो. पावसाळ्यात ना सगळं शेवाळ्याला असतंय, त्यामुळे चालायची मुश्किल असते, कधी पाय सटकल सांगता येत नाही. आता या पिंडीमध्ये थोडी थोडी नाल दिसते, पण आई बोलली की खालच्या साईडला भरपूर नाल भाजी आहे, तिकडे जा. आता ही जी भात शेती आहे हे आम्हीच करतो, म्हणजे दुसऱ्याचं शेत आहे पण हे आम्ही भागान करतो. आता काही लोकांना भागान म्हणजे भागान शेती म्हणजे करणे म्हणजे काय माहिती नाही पडणार. जी शेती वगैरे करतात त्यांना काय सांगायची गरजच नाही. भागान म्हणजे ही शेती दुसऱ्याची असते, मग आम्ही करतो. म्हणजे काही पीक होईल यामध्ये भात वगैरे तर ते त्यांना अर्ध आणि आम्हाला अर्ध. समजा दहा पोती झालं तर पाच पोती त्यांना आणि पाच पोती आम्हाला. ही आहेत भारंगीची, बहुतेक याला भारंगीच बोलतात. तर आई बोलली की या फुलांची भाजी करतात, पण आमच्या कधी केली नाही, म्हणजे मी कधी पण मी खालीच नाही. तर मी व्हिडिओ पण बघितले होते की याची भाजी वगैरे करता येईल. तर तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात आणि ही भाजी करतात का नक्की कळवा.
इथे खाली मध्ये दिसतंय थोडी घरं, ते धामणवाडी गाव आहे. थोडं आपण त्याला झुमिंग करूया. आता ही आहे नालाची भाजी. भरपूर ठिकाणी तुम्ही मला वाटतं शेतामध्ये बघितली असेल. ही ही मोठी झाली ना आणि जून झाली की ह्याला हे येते, पिवळी पिवळी फुलं येतात. म्हणजे सगळीकडे बघील तिकडे पिवळं दिसतंय असं शेत वगैरे, पिवळी फुलं येतात. तेव्हा ही काढत नाही जून झाली की, जेव्हा कोवळी असते असे तेव्हाच काढतात. अशी पूर्ण उपडून पण येतात, जर टाईम नसेल ना अशी पूर्ण उपडून येतात. आणि नंतर ना घरात गेल्याही छोटी छोटी ही काढतात, पानं वगैरे तिची काढतात, खुडतात. तर मी पण असंच नेणार आहे, पण घरात गेल्यावर आणि व्यवस्थित खुडतात. मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की या भाजीमागं थोडासा इतिहास आहे छोटासा, आणि मगाशी पण बोललो की गरिबाची भाजी बोलतात, मागे पण बोललो होतो. पण ते का, कारण पूर्वी ना लोकांना म्हणजे खायला वगैरे व्यवस्थित भेटत नव्हतं, म्हणजे अन्न वगैरे व्यवस्थित भेटत नव्हतं. जी जुनी लोकं आहेत त्यांना विचार, ती सांगतीलच, म्हणजे आजोबा वगैरे सांगायचे की म्हणायचे मला भाकरीचं पीठ आहे ना, जर मापटभर भाकरीचं पीठ असेल तर त्यामध्ये एक मापटं हे मिसळायचे, कोंडा मिसळायचे. कोंडा आपण जो मसरांना ढोरांना कोंडा घालतो ना, तो कोंडा मिसळायचे आणि तो कोंडा मिसळून बारीक करून त्याची भाकरी करून ती खायची. म्हणजे पोटाची खळगी भागवण्यासाठी काहीही करायची. तर आता पूर्णपणे काळ बदललेला आहे आणि काही काहींना अन्न पण भेटायचं नाही. आणि म्हणजे एक टायमाला जेवायचे आणि एक टायमाला काहीतरी थोडंसं जेवायचे आणि एक टायमाला काहीतरी असं रानटी भाज्या वगैरे खाऊन जगायचे. तर तोच प्रकार पूर्वी व्हायचा जास्त करून. म्हणजे आजोबा तरी बोलायचे, कारण तेव्हा अन्न व्यवस्थित भेटायचं ना, पावसाळ्यांना त्याला त्यांना खूप दिलासा भेटायचा. आता ही नालाची भाजी आहे ना, जास्त काही यामध्ये प्रोसेस नसते. आता वगैरे करतात वगैरे, आता काय कांद्याची फोडणी वगैरे देतात, हे ते मसाले वगैरे टाकून करतात वगैरे. पण पूर्वी जास्त, आता मी मला ती पूर्वीची भाजी आहे ना बनवतात ना, तीच टाईप आवडते. जास्त काय नाही, पाणी पाणी एक गरम करतात, त्यामध्ये डायरेक्ट ही भाजी टाकतात आणि मिठाचं खडं वरून टाकतात आणि त्यामध्ये शिजवतात आणि नंतर ना त्याच्यावर ना चटणी थोडीशी घ्यायची आणि खायची. एक नंबर भाजी लागते, म्हणजे भारी लागते, मला तरी आवडते. आणि तसंच करायची पद्धत होती, कारण तेव्हा चटणी पण घेत नव्हती. पाण्यामध्ये शिजवायची भाजी मीठ घालून वगैरे, म्हणजे मिठाचंच बघा थोडंफार पैशाची, मीठ कसलं, मिठाची काही एवढी काही किंमत नाही सोडा, तर भाजी डायरेक्ट तशीच खायची, प्लेट प्लेट भरून घ्यायची आणि ते तसंच खायची कोरडी, भाकरी नाही काही नाही. आणि ते ना ते पोट भरायचे आणि मग शेताकडे जायचं, इकडं तिकडं जायचं, असं करून त्यांनी मग दिवस वगैरे काढले पूर्वी. पण आता मला वाटतं जरासं जरी भाजी जरी चवीच राहू द्या, भाजी जरी मनासारखी नसेल ना, ताट आदळतात कुठं कुठं फेकून देतात कुठं, नाही गेला हॉटेलला जेवायला, गेला चायनीज खायला, असंच आहे. त्यामुळं जेवढं अन्न आपल्यासमोर येतं ना त्याचा अपमान करू नका जास्त करून. ताटात अन्न एक डोक्यात म्हणजे लक्षात राहू दे कोणती पण गोष्ट की आपण मेहनत किती जरी बाबा कोट्यावधी कमवून दे ना तर तो दहा रुपये कमवू दे, आपण मेहनत कशासाठी करतोय बाबा, ह्या अन्नासाठी. पैशाच्या नोटाचं ताट जर भरून दिलं तर तो खाणार आहे का? खा म्हणणार गिळ आणि पोटभर नाही खाणार. अन्नासाठीच ना, ते अन्न विकत घेण्यासाठी खातो. त्यामुळं एकेकांना भरपूर जणांना सवय असते ताटामध्ये भरल्या ताटामध्ये हात धुणं वगैरे, भरपूर मी बघितलं तसं रागा रागान ताट फेकून देणं वगैरे. ते म्हणजे ते तुम्हाला येतं आहे बघायला समजेल. जेव्हा तुम्ही कमवत होता ना, कमवायला लागताना सुरुवात करताना, तेव्हा त्याची तुम्हाला पूर्णपणे किंमत कळते की तुम्ही तेव्हा समजतं की बाबा एक एक रुपये सुद्धा आपण जपून ठेवतो, तेव्हा समजतं की बाबा आपण ह्या अन्न एक एक वेळच्या अन्नासाठी किती झगडावं लागतं. दिवसाचे आठ ते दहा तास राबावं लागतं एकसारखं, आणि तेच आठ तास महिनेभर राबावं लागतं, तीस दिवस ते राबावं लागतं आणि तेव्हा ते एक पेमेंट येत हातात, तेव्हाच त्याला ती अन्नाची किंमत समजते. तर मला वाटतं आताच्या पिढींना वगैरे काय सांगून उपयोग नाही, म्हणजे वेडाच काढतीलच वगैरे, पण जी रियालिटी होती ती होती. कारण भरपूर मी आजीकडून म्हणजे चुलत आजीकडून पण ऐकलं होतं की मला भाजी आम्ही ख फक्त भाज्या खाऊन आम्ही दिवस काढलेले आहेत वगैरे. पूर्वी प परिस्थिती बिकट होती, माझी पण कुठली काही ह्याची नव्हती. कारण मलाही माहिती आहे दुसऱ्यांच्या आम्ही वया आम्ही पण वही वगैरे आहेत ना, वही संपली की परिस्थिती माणसाला समजते कसं की बाबा जाण पाहिजे परिस्थितीची. आपल्याला आताच्या पोरांना वगैरे काही अशी जाण नाही वगैरे. समोरचा जर फॅशनेबल घालतोय ना ड्रेस, हां मला फॅशनेबल पाहिजे, मग कुठं पण पैसे कुठून आणा कसं पण आणा, पण मला पैसे द्या, मी फॅशनेबल ड्रेस घालणार आणि मिरवणार. स्वतः वगैरे कमवायची थोडी पण हे नसते, अक्कल नसते. आणि मी काही हे करणार नाही, मीच हे करणार दाखवतो स्वतःचा, म्हणजे मीपणा जास्त असतो, तसं नाही. बाकी आता आम्ही जेव्हा शाळेला होतो वया वगैरे जी प दुसऱ्यांच्या मुलांची वगैरे ज्यांना म्हणजे घ्यायची हे आहे ऐपत होती त्यांच्या वया राहिलेल्या असायच्या लास्टला पानं पेज वगैरे, तर ती फाडून आम्ही ते शिवायचो पानं वगैरे आणि मग त्या वापरायचो. आम्हाला एक पेन मागायचा म्हणजे अंगावर काटा मारायचा, कारण की बाबा माहीत होती परिस्थिती घरची कशी आहे की एक एक वेळच्या अन्नासाठी म्हणजे झगडावं लागतं, दिवस रात्र राबतात आईवडील वगैरे. आणि मागणं बराबर ना. मग आम्ही पन्नास पैशाची रिफिल जी पूर्वीच्या भरपूर जणांनी वापरलं असेल, एकच पेन भेटायचं आणि पन्नास पैशाची रिफिल वापरायचे पूर्ण वर्षभर. आणि पिशवी तर आम्हाला काय भेटलीच सोडा, जाऊ दे, तो विषय वेगळा आहे. पण एक भाजी म्हणजे काढा आलतो, म्हणजे मी त्याशी बोललो होतो की एक गरिबाची भाजी जे ते का बोललो होतो त्याच्यासाठीच थोडंसं हे बोल व्हिडिओ बनवला आहे, बाकी काय नाही. तर थोडी भाजी काढलेली आहे आणि थोडी काढूया. तर मी काय जास्त घेऊन जाणार नाही, तेवढीच आज बनवण्यापुरतीच नेणार. ताजी न्यायची, ताजी खायची. इथं चारा कमी आणि भाजीच ढीगभर दिसते. थोडी काढूया इथली. तर बऱ्यापैकी भाजी भेटलेली आहे आपल्याला. तर आता जाऊया आपण घरी. नेहमीचाच माझा प्रॉब्लेम आहे, निम्म्या वाटेपर्यंत गेलो आणि छत लक्षात आलं की छत्री विसरले, परत आलो. होते ती छत्री. मागे पण रानकेळीच्या कोक्याला गेलो होतो, सेम परिस्थिती झाली. निम्म्या वाटेत आलो आणि लक्षात आलं की छत्री विसरलं. जर ऊन वगैरे असलं ना, पाऊस आपण नाही म्हणून छत्री नेली आणि ऊन जर पडलं तर हाच प्रॉब्लेम होतो की छत्री विसरून डायरेक्ट घरी. तर ह्या भाजीची रेसिपी काही एवढी काय जास्त हे नाही आहे, कारण तेल टाकलं, कांदा टाकला वगैरे आणि भाजी तिथं घातली, चटणी वगैरे थोडी टाकतात, नाहीतर नंतरनं पण काही काही जण हे करतात. त्यामुळं एवढी काय अवघड नाही आहे भाजीची रेसिपी वगैरे, त्यामुळं एवढी काय मी दाखवत नाही पुढचं प्रोसेस वगैरे. व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. माझे असे व्हिडिओ येतच राहतील रानातले वगैरे, गावचे वगैरे. शॉर्ट व्हिडिओ जर पाहायचे असतील तर नक्की इंस्टावर जाऊन सर्च करा आर एन कोल्हापूरकर, तुम्हाला तिथे नक्की भेटतील आणि गावचे आठवणी तुम्हाला बघायला भेटतील. तर आशा करतो की हा तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक आणि शेअर करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.